अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेना असा वाद रंगला असताना आता पुन्हा हाच वाद नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये रंगलेला दिसतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नंदुरबार येथे संपन्न होणाऱ्या सभेच्या निमित्ताने भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती. नंदुरबार येथे संपन्न होणाऱ्या बैठकीत भाजपा युती धर्म पाळत नसल्याचा आक्षेप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतला. प्रचाराच्या बॅनरवरती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचे फोटो वापरले जात नसल्याने शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त केली. शिवसेनेला योग्य सन्मान दिला जात नसल्याने सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी या बैठकीतून काढता पाय घेतला आणि बहिष्कार टाकला. पुढे भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचा प्रचार करायचा की नाही याबाबत मात्र अद्याप निर्णय झालेला नाही. एकंदरीतच भाजपाच्या एक कल्ली भूमिकेमुळे नंदुरबार येथील शिवसैनिक नाराज आहेत हे मात्र निश्चित. Majha Khandesh news bureau, Shirpur.
जिल्ह्याचे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या खासदार हिनाताई गावित यांच्या खरं म्हणजे तिकीट भारतीय जनता पार्टीने जाहीर बी केले नाही होतं, परंतु उद्धव साहेबांनी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती झाली हे जाहीर केल्याबरोबर नंदुरबारचे जिल्हा प्रमुख विक्रांत मोरे यांनी स्वतःहून मीटिंग कॉल केली आणि पाठिंबा दिला. म्हणजे शिवसेना एक पाऊल पुढे गेली. भारतीय जनता पार्टीने आम्हाला सांगितलं नाही की आम बैठकीला या. आम्ही पहिली बैठक आमच्या जिल्हा प्रमुखांनी लावली, आम्ही स्वतःहून दोन बैठका लावल्यात. म्हणजे आम्ही युती धर्म पाळावा आणि भारतीय जनता पार्टीने सवतीसारखा वागावं हे बरोबर नाही. आजच्या तारखेला कधी पाहिलं तर नरेंद्र मोदींचा प्रचाराच्या संदर्भात एक रणनीती आखली जात होती की नरेंद्र मोदी साहेब स्वतः सांगतात की महाराष्ट्राचे दैवत कधी कधी असेल मराठी माणसांचं आणि छत्रपतींनंतर तर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व माझे लहान बंधू उद्धवजी ठाकरे आहेत. आणि आज त्यांचं या आठवड्यामध्ये नियोजन चाललं असताना पालकमंत्र्यांनी आणि हिनाताईंच्या आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीची मिटिंग नाही, शिवसेना भारतीय जनता पार्टीची युतीची मिटिंग पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत आज करण्यात आली. आणि उपस्थित करत असताना ज्यावेळेला बॅनरवरती फक्त हिनाताई आणि प्रधानमंत्र्यांचा फोटो होता, त्यामुळे स्वाभाविकच मनात येण्यासारखं होतं शिवसैनिकांचा. आणि शिवसैनिकांनी सहज प्रश्न विचारला की बा आपण युतीचा धर्म पाळा, युतीचा आहे, ही काही भारतीय जनता पार्टीची बैठक नाही. म्हणून इथं आदरणीय उद्धव साहेबांचा, बाळासाहेबांचा अथवा आदित्यजी ठाकरे यांचा एक फोटो बॅनर असणं आवश्यक होतं, परंतु तेवढं त्यांनी त्यांचं निग्लेक्ट केलं की त्यांनी शिवसेना त्यांना विश्वासात म्हणजे त्यांना घ्यायचं नाही, म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना समज दिली. फक्त आज आम्ही बहिष्कार घातला आहे, बैठकीवर बहिष्कार घातलेला आहे, हा फक्त पहिला सिग्नल आहे. अगर भारतीय जनता पार्टीला कधी युती हवी असेल आणि त्यांनी सवतीसारखा कधी कारोबार केला तर शिवसेना काय झटका दाखवू शकतात हे त्यांनाही पद्धतीने माहिती आहे. आज उदाहरणार्थ द्यायचं राहिलं, अगर आम्हाला कधी आम्ही कधी त्यांच्याशी टर्म कंडिशन ठेवलं असते युतीच्या आधी, आमच्या एक जिल्हा आमच्या नगर.